नमस्कार, मी आदिवासी ब्लॉगर Santosh Gire. तुमच्या सर्वांचं खूप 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 दिवसानंतर आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. दिवसानंतर म्हणण्यापेक्षा ऑलमोस्ट 6 ते 7 महिन्यानंतर आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, परंतु एक छोटीशी जबाबदारी होती आणि खूप जण पण विचारत होते की आपल्या चॅनल व्हिडिओ काय येत नाही. ज्याने आपला 7-8 महिन्यापूर्वीचा जो व्हिडिओ बघितला असेल ना, त्याला माहीत असेल काय प्रॉब्लेम होता. तर आपला छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, तर त्यामुळे आपले व्हिडिओ येत नव्हते. आता पण पाय दुखतोय अजून, म्हणजे चालतोय पण पूर्ण व्यवस्थित चालता येत नाही जास्त लांब, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ पण येत नाही, कारण तर कुठं बाहेर जायला जमत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. सो त्याच्यावरतीच आधारित एक ब्लॉग पण आहे. आणि स्टार्टिंगला सुरुवातीला तुम्ही जे फोटोज बघितले ना, ती अशी लोकं आहेत ज्याने आपल्याला अपघात जेव्हा झाला, ॲक्सिडेंट जेव्हा झाला, त्यावेळेस लोकांनी खूप जणांनी मदत केली. त्याच्यापैकीच काही जण जे मोजके होते ना, म्हणजे काय त्यांच्यापैकी काही जणांचे फोटो मी आता सुरुवातीला टाकले आणि अजून पण भरपूर जण आहेत त्यांचे पण फोटो टाकणार आहेत. सोबत ॲक्सिडेंट कसा झाला ना ते पण आपण थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्त मोठा व्हिडिओ नाही होणार, सो ॲडजस्ट करून घ्या. आणि लवकर आपल्या चॅनलवरती नेहमीप्रमाणे एक एक दोन दोन दिवसानंतर ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करीन. आता लवकरच एक अजून चांगलासा ब्लॉग येणार आहे, त्याचा पण तुम्हाला मी थोडं या ब्लॉगमध्ये सांगेलच कुठला ब्लॉग येणार आहे. तुम्हाला सगळ्यांना पण निमंत्रण आहे त्या कार्यक्रमासाठी. सो आता मेन आपल्या विषयाकडे वळूया. ॲक्सिडेंट कसा झाला होता ते पण बघू, आणि अजून आपल्या ज्याने ज्याने मदत केली ना ते पण अजून भरपूर जण, म्हणजे भरपूर जण होती, पण प्रत्येकाची नाव मला मिळाली नाही, प्रत्येकाचे फोटो पण मिळाले नाही. कसे तरी व्हॉट्सअपवरून, इंस्टाग्रामवरून असे फोटो शोधून काढले आणि त्यानेच मग मी छोटेसे म्हणजे जेवढे मला जमले ना तेवढे मी नावं घेण्याचा प्रयत्न केला. सो आता दाखवतोय, मला दाखवत्या इकडं माला आहे आपली. ए लाजू नका, दाखव ना. तुम्हाला जी गोष्ट दाखवायची आहे ना, तर तुम्हाला एक उदाहरण देतो, थोडंसं जवळ आहे. जेव्हा हे बघा, आपण एक रानात फिरायला जातो किंवा कुठेही नॉर्मल शहरातले कोणी पण कुठेही फिरायला जातो, तेव्हा आपल्या पायात पण एखादी जर काटा किंवा सुई काही पण टोचली ना, हाताला पण टोचली ना, तरी जाम म्हणजे जाम भरपूर असा त्रास होतो आणि बरेच दिवस दुखतं पण कधी कधी. तर विचार करा, माझ्या तुम्हाला मी दाखवतोय ते बघा, क्लोज घे, हे बघा, हे बघा याची साईज किती आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, जेमतेम ना 1 इंच असेल याची साईज. हे बघा, ही जाडी आहे ना 1 इंच. हा एवढा जर समजा तुमच्या शरीराच्या कुठल्याही भागात जर आरपार जर गेला तर म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, एवढी वस्तू ना, ही बघा ही मधोमध साईज ना थोडी जाड आहे. एवढी वस्तू त्याच्या आरपार गेला होता दोन ते 3 ठिकाणी आणि ऍक्सिडेंट त्याच्यामुळे झाला, मग पाय पूर्ण मोडला होता. तर आता मेन ठिकाणी, मेन वस्तू ज्या ठिकाणी आता मेन काय घडलं ना, कसं काय जोडलं ते तुम्हाला सांगतो. तर आता तुम्हाला सांगतो का, आमचा शनिवारचा मार्केट असतो, शनिवारचा बाजार आहे समजा राहतो. तर आता हे बघा, इकडं आपली शेत आहेत, या बाजूला इकडं आपली शेत आहेत. तर बरीच शेती म्हणजे चिखल करायच्या आधी ना, भात पेरून वगैरे झालता, चिखल करायच्या आधी ना शेतं नांगरून ठेवायला लागतात. म्हणजे मग पाऊस पडला का मस्त ती भुसभुशीत होऊन राहतात. आणि मग त्यासाठी ना सगळं शेत मी नांगरून टाकली ती एकदम मस्तपैकी. फक्त आता आपला नाचणीवर आपल्याला करायला लागते, त्यासाठी ना ती आपण शेतात नाही करू शकत, तर ती माळा रानात करायला लागत आहे. त्याच्यामुळे मग काय माळ रान नांगरायला घेतला होता. हे बघा, त्या तिकडचा बाजू माळ नांगरून झालता, त्याच्यानंतर इकडचा पण नांगरून झालता. फक्त पूर्ण शेतीचा मला वाटतं एक 4 ते 5 एकरचा भाग नांगरून झाला होता. फक्त मला वाटतं एक 2 तासाचं काम बाकी होतं. आणि आता मी त्याच ठिकाणी उभा आहे. हे बघा इथं या ठिकाणी उभा आहे. तर 2 तासाच फक्त काम बाकी होतं. शनिवार मार्केट होता, बाजारात जायचं होता, पण टाईम होता थोडासा. म्हटलं 1 घंटा आहे अजून आपल्याकडे मार्केटला जाण्यासाठी, तोपर्यंत थोडंसं काम करून घेऊ, म्हणजे मग दुपारनंतर 1च घंटाचं काम राहील. नंतर मग शेतीचं काम तर संपते, म्हणजे एक 15-20 दिवसाचा गॅप असतो, त्याच्यानंतर भात लावणी केली जाते. तर त्याच्यामुळे काय केलं म्हटलं उरकून घेऊ शेतीचं काम, म्हणजे नांगरणीचं काम उरकून घेऊ आणि नंतर मग 20 एक दिवस मग मासेच मारू, मग त्याचे व्हिडिओ काढू. पण झालं काय, ट्रॅक्टर आणला, लावला. हे बघा इथून ही काळी काळी जागा दिसते ना, यावर्षी हे रोप बुजलं इथे, पण गेल्या वर्षी नव्हता. सो इथली ही जागा ना नांगरली, पूर्ण नांगरली. आधी हे बघा ही दगड, ही दगड, ही दगड दिसते तुम्हाला. तर ही दगड या ठिकाणी होती, मी जिथे उभा आहे ना त्या ठिकाणी होती. तर जमिनीच्या आतमध्ये होती, खड्डा होता, जमिनीच्या आतमध्ये होती. पूर्ण नांगरून झाला भाग हा का इथून झाले. मग इथं ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला इथं लागला आणि उडला, दगडी लागून उडला. तर मला अंदाज आला की ते दगड आहे, कारण जमिनीच्या आतमध्ये दिसले नाही ना. थोडं पुढे जाऊन थांबवलं ट्रॅक्टर, जागा खणली थोडीशी. आणि हे नांगर जे असतात ना ते दगडी लागले ना असे, हे बघा हे असे फिरतात ना असे. मग ट्रॅक्टर दगडी लागून ना असा नांगर असं असं झालं ना, मग ट्रॅक्टर असा थोडा आपला ट्रॅक्टर जर पॉवर टिलर तो असा वरती उडतो. तर थांबला, उडला, बघितले का दगड आहे, थोडी खोदली, खणून बघितली की दगड निघते की नाही. तो हालत होती, तर म्हटलं थोड्या वेळानं काढू, आपलं काम झालं की. मग पूर्ण संपूर्ण शेत नांगरून घेतलं. आणि नंतर मग विसरलो की इथं दगड आहे. जेव्हा तिकडनं आलो परत फिरून ना, तेव्हा इथंच आलो तर याच दगडीवर आलो पुन्हा एकदा. आणि तीच दगडला होती, तीच जागा होती तिथं, त्या दगडी पुन्हा एकदा लागला. परंतु सुरुवातीला जेव्हा उडला होता ना तेव्हा ही सपाट जागा होती, प्लेन जागा होती, त्याच्यामुळं ते ट्रॅक्टरचं जे पुढचं समोरचा भाग जो असतो ना तो जड असतो, तर तो थोडासा कंट्रोल करता आला. परंतु जेव्हा इथे येऊन इकडे जर खाली गेला ना तेव्हा हा भाग ना थोडा उतरता भाग आहे आणि त्यावेळेस ना जे पुढचं जे तोंड असतं ना ते जास्ती वरती खालती झालं आणि पाठीमागची जागा वरती झाली आणि माझा पूर्ण जो भार आहे ना तो ट्रॅक्टरने मला उचलून घेतला. आणि जेव्हा माझा शरीराचा भाग आतमध्ये गेला ना तेव्हा हा पाय त्या ट्रॅक्टरच्या आतमध्ये गेला असा अचानक. तर काय समजलं नाही. माझी चुकी एवढी झाली की मी सुरुवातीला जेव्हा दगड लागली ना तेव्हा काढायला पाहिजे होती, जेणेकरून नंतर ॲक्सिडेंट झाला नसता. म्हणजे एक प्रकार तात्पर्य जर बघितला ना तर कुठलीही घटना घडायची आता ना एक छोटीशी तरी हिंट कुठल्याही प्रकारे ना मला वाटतं भेटत असते. एखादी फिरती वस्तू नाही का, जसा ऊसाचा आपला हे राहते, ऊस ज्या ठिकाणी काढतात ना त्या मशीनमधून, ती मशीन जरी बघितली ना थोडासा भीती वाटते. कारण तर ना असं वाटतंय की चुकून त्याच्या हात जाऊन जाईल असं, म्हणजे कुठलीही फिरती वस्तू बघितली ना थोडीशी भीती वाटते. तो आता तुम्हाला ते दाखवतो कसं काय झाला होता, आपलं हे ट्रॅक्टरमध्ये कसं पाय अटकला होता ते दाखवतो. तोपर्यंत ना आपले म्हणजे आपला ज्याने ज्याने मदत केली ना त्यापैकी थोडेसे अजून फोटो बाकी आहेत, तर त्यांचे फोटो बघून घ्या. तर मी तिकडे जातो आणि तिकडून तुम्हाला दाखवतो आपला ट्रॅक्टरमध्ये पाय कसा अटकला होता. फोटो बघितले असेल, <laughs> भरपूर जण होते, म्हणजे <laughs> बाकीच्यांचे मला नावं सापडले नाही, फोटो पण सापडले नाही, पण भरपूर जण असे होते ज्यांनी नाव न सांगता पैशाची मदत केली. आता किती मदत झाली ना पैशाची ते पण तुम्हाला सांगणार आहे शेवटपर्यंत, थोडं बनवून टाका. तर आता आपण ट्रॅक्टर पाशी आलोय आपल्या. याचा पुढचा भाग आहे ना हा जास्त जड असतो, इथं मशीन जास्त असते ना, तो याचा भाग जड असतो, त्याच्यामुळे हा उतारा भागात ना लवकर वर खालती जातो आणि ती पाठीमागची जागा आहे ना ती थोडी लवकर वरती होते. तो तुम्हाला आता ना मी दाखवतो पाठीमागे पाय नांगर कसे आहेत त्याचे. आधी एक खाली करू आपण. आपण ना आता ट्रॅक्टरच्या खालच्या भागात आहोत, जिथून आपण ना शेत आपलं नांगरलं जात आहे आणि हे जे सेफ्टीसाठी दगडे वगैरे उडतात ना त्यासाठी. तर हे बघा हे नांगर जे आहेत ना असे बसतात इथं, हे बघा हे असे नांगर बसतात आणि हे ना असं फिरत राहत आहे. हे बघा हे ना असं गोल गोल फिरतंय आणि ते पण असं नाही पूर्ण स्पीडला फिरतंय, एकदम फास्ट, असं फास्ट फास्ट फिरतंय. आणि ऍक्सिडेंट कसं झाला बघा तुम्हाला दाखवतो. जेव्हा आपला भार जेव्हा आहे ना ट्रॅक्टरचा खाली गेला आणि मी माझं वरती आला तेव्हा मी असं झालो आणि शरीर असा हल्ला तर पाय अचानक इथं गेला बघा, इथं सगळ्यात आधी इथं पाय गेला, तर तो जो नांगर आहे ना इथं पायात शिरला, हे इथं पायात शिरला पहिला नांगर आणि इथून इथून असा असा पाय पूर्ण, आता सध्या पण भीती वाटते, बरंच हे झालंय. तर इथं पाय गेला आणि पूर्ण मग असा असा ना डायरेक्ट असा इथपर्यंत भीती वाटत राहिले, पूर्ण असा पाय गेलता बघा असा डायरेक्ट असा, अजून अजून जास्त म्हणता येईल, असा इथपर्यंत मी गेलतो डायरेक्ट पाय, माझा पूर्ण पाय इथपर्यंत गेलता असा.
आणि आता जखमा कुठं कुठं झाल्यात ना ती पण दाखवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना ते गोल गोल फिरत होता, त्याच्यामुळं हे नांगर जे आहेत ना सपासप पायामध्ये शिरले. कधी कधी ना <laughs> एकदम असा शरीरात ना काटा येतो, कारण तिची जागा आहे ना तिच्यात जर थोडासा अजून जर मध्ये गेलो असतं ना तर तुमच्यासोबत मी नसतो आता व्हिडिओ काढत. ट्रॅक्टर ठेवतो उचलून आणि मग दाखवतो जखम कुठं झाल्यात. जड आहे, भरपूर जड आहे. तर एवढा नांगर हा पायाच्या आरपार शिरला होता. आता तो कुठं शिरला होता ना तुम्हाला क्लोज करून दाखवतो. इथं शिरला होता आणि इथून ना असा बघा असा असा शिरला होता, असा असा आरपार, आणि इथून असा इथपर्यंत पाय चिरला गेला. आणि बघा इथं एवढी जखम झाली, परंतु इथं नांगर लागलाच नाही. प्रॉब्लेम काय होता माहिती का, इथं एक नांगर लागला, इथं अटकला, त्याच्यानंतर इकडे वरती घे थोडासा, हे बघा इथं लागला आणि या बाजूला निघाला. हे बघा असा असा म्हणजे एवढा भाग याच्या आरपार निघाला होता असा, म्हणजे इथं आणि इथं ना पाय लागला आणि इथंच पाय मोडला. तर हे जे आहे ना हे आपल्या इथे मेन हड्डी राहते ती हड्डी, आणि हा मेन पंचाची हड्डी राहते ना ती, तर ही हड्डी इकडे आली, हा पाय फिरून इथं आलता पाठीमागं असा पूर्ण फिरून आलता. पण ती नसा आहे ज्या स्नायू असतात ना ते सर्व तुटले. सो सांधा आता एकदम लहान मुलासारखा आहे. लहान मुलं राहतं ना तर त्याचा कसं कवळं राहतात सांधे, तसं कवळा सांधा आहे. प्लस इथे पण लागला होता एक ठिकाणी, इथे पण लागला होता आणि बॅक साईडला पण एक ठिकाणी लागला होता. कधी पण ना कुठली घटना घडायची असली ना तर आधी ना एक छोटासा तर संकेत भेटतो. सो मला भेटला होता, पण मी दुर्लक्ष केला असं म्हणता येईल. आणि आपला व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश एकच होता की आपल्याला ज्याने ज्याने मदत केली ना आपल्या या म्हणजे जेव्हा ॲक्सिडेंट झाला त्या सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं शिंगवे सर आणि आमचे माजी सरपंच हनुमंत फसाळे यांनी, तसेच गावातली जेवढी पण तरुण मंडळी आहेत ना त्यांनी मिळून म्हणजे एक मीटिंग घेतली गावामध्ये. कुठल्याही घटना घडली ना गावात मीटिंग घेतात, मग ज्याला जसं जमल ना तसं थोडे थोडे का होत ना पण पैसे जमा करतात आणि एखाद्याला मदत करतात. सो माझ्यासाठी ना तिकडनं आपल्या गावातून एक 25 एक हजाराची मदत झाली. सोबतच मी कसाऱ्याला म्हणजे कसाऱ्याला आमचं घर आहे तिथून पण ज्यांना ज्यांना माहीत झालं ना त्यांनी पण थोडी थोडी मदत केली. सो तिथून पण मला एक 5,000 ते 5,500 हजाराची मदत झाली. आणि यूट्यूबमधून पण बऱ्याच जणांनी मदत केली, पण त्यांचे नावच नाही सापडले. ज्यांचे ज्यांचे नाव सापडले तेवढ्यांचे पण फोटो टाकण्याचा प्रयत्न केला आहे मी आणि नाव पण टाकण्याचा प्रयत्न, पण ज्यांचं ज्यांचं म्हणजे पैसे देऊन पण त्यांचं जर नाव नाही सांगितलं ना तर त्यासाठी मला माफ करा, कारण माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, माहीतच नव्हती कोण कोण मदत केलेली आहे. बरेच जण म्हणजे कोणी कोणी 1000 रुपये, कोणी 2000, कोणी 3-3 हजार रुपये मदत केली. सो सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि एवढंच नाही तर म्हणजे माझे नातेवाईक पण नाही, मित्र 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 समजा, पण त्यांनी प्रत्येकाने माझ्यासाठी नवस केलता की पाय मी बरा होऊ दे, तुला कोणी नारळ फोडेल, कोणी पेढे दिले 1 किलो, असं म्हणजे आमचे देव आहेत ना, प्रत्येकाने आपापलं. तर ज्याने ज्याने माझ्यासाठी नवस केला किंवा नाही केला, प्रत्येका ज्याला ज्याला वाईट वाटला, सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. खरंच मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आता आपल्या व्हिडिओचा मेन विषय संपला. तर आता सगळ्यांना एक निमंत्रण आहे. मला वाटतं एक 10 ते 12 वर्षानंतर आपल्या गावामध्ये बोवाडा होतोय. आता पण जेवढे पण बोवाड्याचे व्हिडिओ बघितले तुम्ही ना, ते हट्टीपाडा या गावचे आहेत. तर ज्यांना कोणाला बघायचे असेल, मला चॅनल भेटून जातील हट्टीपाडा या गावचे बोवाडे तसा व्हिडिओ. तर ज्यांना कोणाला यायचं मग कसारा किंवा शहापूर किंवा इगतपुरी, घोटी किंवा मोखाडा याच्या परिसर जवळच्या माझ्या गावाच्या परिसराच्या आसपास जो कोणी असेल ना, तर तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे की तुम्ही आपल्या गावामध्ये या, आपल्या गाव बोवाड्यासाठी. तारीख 17 मे 2025. पुन्हा एकदा जाता सगळ्यांना धन्यवाद. आणि जाता तेवढं सांगाल, काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.